एमएसईबीच्या हलगर्जीमुळे म्हशीचा करुण अंत, जबाबदार कोण? इचलकरंजी शहरातील संतमळा शाहूनगर येथे आज दुपारी गंभीर घटना घडली. मोकळ्या जागेत चरण्यासाठी सोडलेल्या म्हशीला उघड्या टीसी ट्रान्सफॉर्मरच्या च्या संपर्कात आल्याने विजेचा जोरदार शॉक बसला आणि म्हशीचा जागीच मृत्यू झाला. ही म्हैस वसंत पुंडलिक बंडगर रा शेळकेमळा, लक्ष्मी मंदिर परिसर यांच्या मालकीची होती. बंडगर यांच्या घरी अनेक वर्षांपासून दहा ते पंधरा म्हशी आहेत. रोजच्याप्रमाणे त्यांनी म्हशींना चरण्यासाठी सोडले होते. मात्र संतमळा शाहूनगर येथील नाईक मळ्यातील मोकळ्या जागेत असलेल्या एमएसईबीच्या ट्रान्सफॉर्मरचा दरवाजा उघडा असल्याने या दुर्घटनेला कारणीभूत ठरले. घटनास्थळी तात्काळ चर्चा रंगली असून नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. विजेचा पुरवठा एमएसईबीच्या कर्मचाऱ्यांनी बंद केला असला तरी एका निर्दोष प्राण्याचा जीव वाया गेला. याला जबाबदार कोण? बंडगर यांना भरपाई मिळणार का, असा सवाल स्थानिक नागरिक उपस्थित करत आहेत. या घटनेने पुन्हा एकदा एमएसईबीच्या हलगर्जीपणाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. दुर्लक्षामुळे प्राण्यांचा जीव जात असेल तर नागरिकांचा जीव किती धोक्यात आहे, असा संतप्त सवालही परिसरातून उपस्थित होत आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.